नमस्कार मित्रांनो, तुम्हालाही जर Aadhaar card PVC सारखं बनवायचं असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये घरी बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता, ते पण फक्त 50 रुपयामध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या मोबाईलच्या इंटरनेट ब्राउझरमध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे UIDAI. Search केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. असा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला मोबाईलचं डेस्कटॉप साईट मोड ऑन करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही पाहू शकता इथे वर पाहू शकता राईट साईडला 3 डॉट दिसत आहेत, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर असा एक पेज ओपन होईल साईडला. त्यानंतर तुम्हाला खाली पाहिजे डेस्कटॉप साईट, तर तिथे तुम्हाला तो बॉक्स दिसतो आहे ना, तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर असं डेस्कटॉप मोडमध्ये जसं कम्प्युटरमध्ये लॅपटॉपमध्ये ओपन होते त्याप्रमाणे असा इंटरफेस ओपन होईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात वर UIDAI तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर या प्रकारचा पेज ओपन होईल. तर इथे काय लिहिलं आहे, वेबसाईटमध्ये प्रवेश करण्यासाठी आपली आवडती भाषा इथे सिलेक्ट करायची. तर तुम्हाला कोणती भाषा सिलेक्ट करायची, तर आम्ही इंग्लिश सिलेक्ट करतो. भाषा सिलेक्ट केल्यानंतर पुढील ऑफिशियल पेज आधार UIDAचं ते ओपन होईल. तुम्ही पाहू शकता तिथे खूप सारे ऑप्शन आहेत, अपडेट आधार, गेट आधार, आधार सर्व्हिसेस. तर तुम्हाला काय करायचं आहे, गेट आधार तुम्हाला दिसतं इथे, हा गेट आधार आहे. तिथे तुम्हाला खूप ऑप्शन दिसत आहेत, book an appointment, check Aadhaar status, download Aadhaar. तर तुम्हाला काय करायचं आहे, ऑर्डर आधार PVC card. तर आपल्याला ऑर्डर करायचं PVC card, तर तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑर्डर आधार PVC कार्डसाठी अप्लाय करायचं आहे. तर ते तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे हा असा पेज ओपन होईल. तर तुम्हाला इथे पाहू शकताय, इथे एंटर आधार नंबर, इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचं आहे आणि इथे ते पाहायचं आहे तुम्हाला my mobile number is not generated, not registered. तुम्हाला इथे या गोल बॉक्समध्ये तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतरच हा सेंड OTPचा ऑप्शन येतो, शो होईल. पाहू शकता इथे केलं क्लिक. इथे क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथे मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे. इथे मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. सेंड OTP केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. मग तो OTP तुम्हाला हे पाहू शकता तुम्हाला इथे टाकायचं आहे. मग OTP टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, टर्म अँड कंडिशन जो गोल बॉक्स दिसतो आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर मग सबमिट ऑप्शन शो होईल. हे ऑप्शन मी OTP टाकलेलं आहे, हे पाहू शकताय सबमिट ऑप्शन आता आपल्याला दिसायला लागले. मग तिथे तुम्हाला सबमिट करायचं आहे. तिथे क्लिक सबमिट केल्यानंतर असा एक इंटरफेस येईल, due to privacy reasons demographics data for the Aadhaar number असा एक नोटिफिकेशन येईल. तिथे तुम्हाला ओके करायचं आहे. तिथे ओके केल्यानंतर आपल्याला आता पेमेंट करायचं आहे. तर तुम्हाला इथे पाहू शकता, वर राऊंड बॉक्स दिसतो आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर खाली पाहायचं आहे, कॅन्सल आणि मेक पेमेंटचा ऑप्शन दिसतो आहे. तर तुम्हाला मेक पेमेंटच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक कराल, पाहू शकतायत, पुढील पेमेंटसाठी आपला एक ऑप्शन ओपन होतो आहे. तिथे तुम्हाला UPIचं ऑप्शन दिलं आहे, कार्ड्स किंवा नेट बँकिंगचं ऑप्शन आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जे तुम्हाला वाटेल त्याप्रमाणे तुम्ही पेमेंट करू शकतायत. तर चला आपण UPI थ्रूने जाऊया. UPI थ्रूने गेल्यानंतर फोनपेने मी ट्राय करतो आहे. तर इथे पाहू शकता, इथे 50 रुपयेचा रुपीज आलेले आहेत. Complete payment using PhonePe. तर तुम्हाला इथे मग आता या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर पाहू शकतायत, आता आपण पेमेंट केल्यानंतर लगेच आपली ऑर्डर होईल आणि मग PVCसाठी आपण अप्लाय केली. पूर्ण प्रोसेस ही अशी आहे. तर यापुढे त्याच्यानंतर आता समजा आपण अप्लाय केलं, 50 रुपये दिलेत त्यांना, हे पाहू शकताय तुम्ही. तर तुम्हाला नंतर असा एक मेसेज येईल तुमच्या फोन नंबरवर रजिस्टर्डवर की your order for Aadhaar PVC card with SRN. तर SRN number तुम्हाला येईल, तो सांभाळून ठेवायचा आहे. Has been successfully placed. You will get the tracking details through SMS on dispatch. त्यानंतर पुन्हा जेव्हा तुमच्या गावात पोस्ट ऑफिसला हे येणार आहे आधार PVC card, दोन प्रकारे I think दोन येऊ शकतात. एक साधा येईल किंवा डायरेक्ट आला तर PVCच येईल. पाहू शकतायत इथे your order for Aadhaar PVC card with SRN has been successfully placed. Order आपली प्लेस झालेली आहे. आता ते पाहू शकता, जेव्हा तुम्ही पेमेंट करतायत, पेमेंट केलं तर तुम्हाला एक असा तिथेच त्याच वेबसाईटवर मेसेज येईल. त्याच्यामध्ये SRN number असेल, डेट असेल तुमची, सर्व ते असेल. तर हा याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही सांभाळून ठेवायचं आहे. तर व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही घरच्या घरी अगदी 50 रुपयामध्ये तुम्ही तुमचा आधार PVC card online मोबाईलवर घरी मागवू शकता. हे तुमच्या घरपोच येणार आहे बाय पोस्टमध्ये. तर व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.